कमळी मालिकेच्या एक नोव्हेंबरच्या भागात एकदम रंजक घडामोडी पाहायला मिळणार आहेत. भागाच्या सुरुवातीला आपण पाहतो की अनिका खूपच अडचणीत सापडलेली असते. तिला वीस हजार रुपयांची गरज असते, पण तिच्याकडे पैशांची काहीच सोय नसते. म्हणून ती थेट रागिनीला फोन करते आणि म्हणते, मम्मा, काहीतरी अरेंजमेंट कर ना, नाहीतर मोठा प्रॉब्लेम होईल. रागिनी पण खूप विचार करते, पण तिचे सर्व मार्ग बंद झालेले असतात. शेवटी ती राजनच्या कपाटातून पैसे चोरण्याचा निर्णय घेते. अनिकाचा फोन अजूनही चालू असतो आणि ती तिकडून विचारते, झाली का पैशांची व्यवस्था मम्मा? किती सापडले? रागिनी पैसे मोजत असते आणि म्हणते, अगं थांब ना, मोजू दे तरी पैसे. इतक्यात पाठीमागून राजन येतो आणि त्याच्या नजरेत सगळं पडतं. तो जोरात आवाज देतो, रागिनी! रागिनीचे हात थरथर कापतात आणि ती घाबरून हळूच मागे वळते. दरम्यान दुसऱ्या दृश्यात कमळी, निंगी, प्राजू आणि ऋषी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसलेले असतात. तेव्हा प्राजक्ता कमळीला हसत म्हणते, कमळी, तुला माहितीये का, आज माझ्या आईने तुला खास आमच्या घरी जेवायला बोलावलंय, त्यामुळे तू नक्की ये हां. हे ऐकून कमळी आणि निंगी दोघीही थक्क होतात, पण ऋषीच्या चेहऱ्यावर मात्र एक हलका हसू उमटलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी अनिका चोरून ऐकत असते. याच ठिकाणी हा प्रोमो संपतो. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार. फ्लावर.